मित्रांनो, बिग बॉस मराठी सीझन पाच हे लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. हे नवं सीझन खूपच खास असणार आहे, कारण या नव्या सीझनचं होस्टिंग महेश सरांऐवजी रितेश देशमुख करताना दिसणार आहे. येत्या अठ्ठावीस जुलैला या नव्या सीझनचा ग्रँड प्रीमियर पार पडणार आहे. काही दिवसापूर्वीच या पाचव्या सीझनची प्रेस कॉन्फरन्स पार पडली. या प्रेस कॉन्फरन्समध्ये कलर्स मराठीचे प्रोग्रॅमिंग हेड केदार शिंदे यांनी बऱ्याचशा हिंट दिलेल्या आहेत, जसे की या वर्षीच्या घराची थीम कशी असणार आहे, कंटेस्टंट कोणकोणते असू शकतात, यासोबतच आम्ही रितेश देशमुख यांना या सीझनमध्ये का घेतलं. अशातच आता प्रेक्षकांमध्ये उत्सुकता लागली की या नव्या सीझनमध्ये कोणकोणते अतरंगी कलाकार दिसू शकतात. सध्या कलर्स मराठीच्या इंस्टाग्राम पेजवरती किंवा राजश्री मराठीच्या इंस्टाग्राम पेजवरती वेगवेगळ्या कंटेस्टंटची हिंट दिली जाते. अशातच एका नावाची चर्चा सध्या रंगली आहे, ज्याने रितेश देशमुख याच्या वेड या चित्रपटात प्रमुख भूमिका साकारली होती. तर तो अभिनेता आहे शुभंकर तावडे. मित्रांनो, शुभंकर तावडे हा बिग बॉस मराठी सीझन पाचमध्ये झळकण्याची दाट शक्यता आहे. नुकता त्याचा जो वेड चित्रपट आला होता, रितेश देशमुख दिग्दर्शित आणि अभिनीत वेड चित्रपटात त्यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका साकारली होती. असा हा शुभंकर तावडे बिग बॉसच्या घरामध्ये दिसण्याची शक्यता आहे. शुभंकर तावडे हा प्रसिद्ध मराठी अभिनेता सुनील तावडे यांचा चिरंजीव आहे. बघा, शुभंकर तावडे हा एकटाच बिग बॉसच्या घरामध्ये येणार नाही, तर त्याची मैत्रीण गर्लफ्रेंड समीक्षा टके ही सुद्धा बिग बॉसच्या घरामध्ये येण्याची दाट शक्यता आहे. बिग बॉसच्या इतिहासामध्ये असं पहिल्यांदाच होणार आहे की एक कपल बिग बॉसच्या घरामध्ये शंभर दिवस राहण्यासाठी येणार आहे. समीक्षाबद्दल बोलायचं झालं तर समीक्षा ही सोशल मीडिया स्टार आहे. सोशल मीडियावर तिचे सहा लाखापेक्षा जास्त फॉलोअर्स आहेत. आता ही जोडी बिग बॉसच्या घरामध्ये आल्यानंतर काय काय धमाल येईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. बघा, केदार शिंदे यांनी तर सांगितले की हा जो सीझन आहे ना तो यूथला सेंटर ठेवून आम्ही बनवलेला आहे, त्यामुळे यूथची संख्या या घरामध्ये जास्त असणार आहे असं सध्या तरी दिसतंय. तुम्ही शुभंकर तावडेला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला उत्सुक आहात का हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट आणि रिव्ह्यूसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच नवीन अपडेट घेऊन. तत्पूर्वी बाय बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. जय महाराष्ट्र.